तुमचं नाव काय?
धनंजय सखाराम मेमाने, राहणार देवकुरवाडी.
गट नंबर किती आहे?
गट नंबर 1.
तुमचं कुणी पैसे बुडवलं?
विठ्ठलवाडीतले ऊस व्यापारी दीपक दशरथ गावारी, राहणार विठ्ठलवाडी.
तुम्ही काय त्यांच्याबद्दल काय कंप्लेंट कुठं?
मी SP office, Shikrapur police चौकी बऱ्याच ठिकाणी हे केली, पण कुठे नाही. शिक्रापूर पोलीस चौकीचे म्हणायचे तुम्ही यवत चौकीला द्या. माझी
आता तुम्ही यवतला दिले, तुमची काय अपेक्षा आहे?
यवतला दिले नंतर एक कदम साहेब आहे, त्यांच्याकडून माझे करत्यान ते एक अपेक्षा आहे माझी.
आतापर्यंत त्यांचे किती पैसे तुम्हाला दिले त्यांनी आणि किती राहिले?
माझे त्यांच्याकडे 1.25 लाख रुपये राहिलेले आहेत.
आणि चेक दिलेला त्यांनी बॉल झाला का काय केलं?
चेक 2,46,544 रुपयाचा दिलता, तो बाउन्स झाला.
हा. मग आता तुमचा विचार काय आहे?
आता जर ते सरळ मार्गी जर नाही दिले तर नाही तर मी कायदेशीर आपली बाबी लढण्याची कदम साहेबांची आणि मी करणार आहे बाब.
आणि त्या व्यापाऱ्याने आतापर्यंत किती लोकांचे पैसे
बरेच लोकांना हे केले, पण लोक सर ती येत नाही समोर विषय तक्रार द्यायला.